दोन्ही बाजूने रस्ते आहे. इकडनं पण जाऊ शकता तुम्ही बाहेर, इकडनं पण जाऊ शकता. दोन्ही कोपऱ्याला पिठाच्या गिरणी आहे. ही पूर्ण स्पेस पार्किंग एरिया आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मी माझा स्वतःचा फ्लॅट सेल करणार आहे. हा फ्लॅट 600 स्क्वेअर फीट असून खूपच छान लोकेशनला आहे आणि आजूबाजूला दोन रस्ते आहेत. रस्त्याच्या थोड्या बाहेर गेला तर तुम्हाला पिठाची गिरणी आणि मेडिकल्स आहे, शाळा आहे. आवडेल. कासिम भाईच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. मी माझ्या फ्लॅटची सुरुवात करते. गीत गौरी सोसायटी आहे ही. दोन्ही बाजूने रस्ते आहे. इकडनं पण जाऊ शकता तुम्ही बाहेर, इकडनं पण जाऊ शकता. दोन्ही कोपऱ्याला पिठाच्या गिरणी आहे. ही पूर्ण स्पेस पार्किंग एरिया आहे आणि ही माझी बिल्डिंग, हा गेट आहे. गेटमध्ये आतमध्ये आल्यावर हा पेस आहे, ओपन प्लेस. दोन्ही साईड चारी बाजूला अशी पेस आहे आणि ही सोसायटी आहे. माझा फ्लॅट हा 5 नंबरचा असून हा फर्स्ट फ्लोअरला आहे. इथून आता जिन्याची सुरुवात होते. हा जिना आहे. वन स्टेपवरती आल्यावर सेकंड स्टेपलाच हा माझा फ्लॅट आहे. इथून माझा किचन स्टार्ट होतो. हा डायनिंग टेबल आहे. हा माझा एल शेपमध्ये किचन आहे, ग्रेनाइट किचन आहे. हा खिडकी आहे. पाणी 24 तास आहे. पूर्ण टाईल्स लावलेली आहे. हा पोटमाळा आहे.
ही मधला स्पेस आहे. इथे पूर्ण भिंतीला टाईल्स लावलेली आहे. हा पोटमाळा आहे. इथे वॉशिंग मशीनसाठी जागा आहे. हे वॉश बेसन आहे. हे बाथरूम आहे. हे टॉयलेट आहे. हे माझं बेडरूम आहे. इथे एक खिडकी आहे. इथे एक खिडकी आहे. हे माझा बेडरूम आहे. ही माझी गॅलरी आहे. गॅलरीमध्ये पूर्ण ग्रीन बसवलेली आहे. ही मागच्या बाजूची स्पेस आहे. इथे माझी गाडी पार्किंग आहे. ही विंडो आहे.
ही गॅलरीचा दरवाजा आहे. ही गॅलरी आहे. गॅलरीमध्ये आल्यावर इथे ग्रिल लावून घेतलेली आहे. पूर्ण ग्रिल केलेली आहे. ही बाल्कनी आहे. बाल्कनीमध्ये मी एक नाईस असा झोका टाकलेला आहे आणि ही आउटसाईड व्ह्यू आहे. आणि हा माझ्या बिल्डिंगचा मागचा भाग आहे. इथं माझी गाडी पार्क असते. ही अशी आहे माझी गॅलरी. रूम नंबर 5 असा फ्लॅटचा नंबर आहे आणि ही माझ्या रूमची एंट्री. हा हॉल आहे. हा 600 स्क्वेअर फीटचा एरिया आहे. ही मोठी विंडो आहे हॉलला. हा माझा हॉल आहे. आता मी तुम्हाला किचन दाखवणार आहे. हे माझं किचन. हे एल शेपमध्ये किचन आहे, ग्रेनाइट किचन. पूर्ण टाईल्स लावलेली आहे इथे. ही विंडो आहे, स्टोरेज आहे आणि हा पोटमाळा आहे. हे असं माझं किचन आहे नाईसली.